नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कोसळलेल्या झेंडूच्या बाजारभावामुळे फुल उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय. राज्यात असणारा आधीचा सुका दुष्काळ आणि आताचा असणारा ओला दुष्काळ अशातच हातातोंडाशी आलेल्या पिकांचे कोसळलेले बाजारभाव यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. अनियमित बाजारभावामुळे काही प्रमाणात शेतकरी फुल शेतीकडे वळाला होता. नवरात्र उत्सव, दसरा, दिवाळी हे सण डोळ्यासमोर ठेवून फुल शेतीला मोठ्या प्रमाणात खर्च करून भरघोस उत्पादन व चढा बाजारभाव अपेक्षित असतानाच कवडीमोल बाजारभाव मिळत असल्याने शेतकरी मेटाकुटीला आलाय. आपला आवाजचे नारायणगाव प्रतिनिधी सचिन डेरे यांनी घेतलेला फुल शेतीविषयीचा हा आढावा पाहूयात विस्ताराने.
माझे नाव परशुराम गोविंद भोर, मुक्काम पोस्ट बोरवाडे, येडगाव. सर, मी माझ्या शेतीमध्ये 1.5 एकर झेंडूचे पीक घेतलेले आहे. 1.5 एकरमध्ये कमीत कमी 50,000 रुपयेपर्यंत त्याला भांडवल गेलेले आहे. तर बाजारभाव नसल्यामुळे कवडीमोल 2 रुपये भावाने गुंडसुद्धा कोणी घेती नाहीत फुलं. त्याच्यामुळं झेंडूचे काही पैसे झालेले नाही, त्याच्यामुळं हातबल झालेले आहे. बरं, टोमॅटोचे बी पहिले पीक नुकसानीत गेलेले आहे, कांदा बी पीक नुकसानीत गेलेले आहे. त्याच्यामुळं सर्व हे याच्यामध्ये शेतीसाठी काही चालू काही व्यवस्थित राहिलेलं नाही.
परिस्थिती अशी आहे की यावर्षी वाटलं होतं कांदा पीक केलं, त्याच्या पाठोपाठ कांद्याचे बाजार डाऊन असल्यामुळे वाटलं की झेंडू पिकाकडे यावं, म्हणून मी ह्या कांद्याच्या क्षेत्रामध्ये जवळजवळ 4 एकर क्षेत्रावर हे झेंडू पीक केलं. खूप मोठी अपेक्षा होती की त्यातून बरंच काही साध्य होईल, पण तसं काही झालंच नाही. अवेळी पाऊस, बाजारभावात मंदी, त्यामुळे अक्षरशः इतका बहरलेला झेंडूसुद्धा कुणीही न्यायला मागेना. शेवटी तो असाच तोडून बाजूला टाकावा लागत आहे. पुढच्या अपेक्षेने काहीतरी त्याचं मिळेल तोडून टाकल्यानंतर, कारण एवढा पाऊस झाला, ह्या पावसाने एवढा झेंडू झोडपला की अक्षरशः त्यातून काही मिळेल असं आता वाटत नाही. आणि खूप हे पीक उभारण्यासाठी जवळजवळ 2 लाख रुपये खर्च झालेला आहे. कारण मला खूप अपेक्षा होती की गणपती, हे नवरात्री याच्यामध्ये काहीतरी बाजारभाव मिळेल, मागच्या झालेल्या पिकांचा लॉस भरून निघेल, पण तसं काही झालंच नाही आहे. खूपच म्हणजे अपेक्षाच मावळल्यात का हे शेती उत्पादन कसं घ्यावं, निसर्गाचा असा लहरीपणा आणि यातून कसं साध्य होईल हे काही शक्यच होत नाही आहे. आणि आता इथून पुढे काय माल करावा, नवीन माल उभारावा अशी माझी तरी ऐपत राहिलेली नाही आणि खूपच म्हणजे नुकसान झालेलं आहे. अक्षरशः मजुरीसुद्धा निघत नाही. पुढे काही मिळेल या अपेक्षेने, झेंडू टिकेल या अपेक्षेने असे ढीग लावून बाजूला टाकण्यात येतोय आणि आता तर पुढे काही मिळणार नाही हे नक्कीच झाले. आणि मग आता हे काढून पीक बाजूला टाकून द्यायचं. आणि आता तर अशी परिस्थिती झाली आहे की शेती करावी की नाही हाच मोठा प्रश्न माझ्यापुढे आहे.
आणि आता ही झेंडू गोल्ड स्पॉट 2 जातीची लागवड केली आहे. यासाठी मल्चिंग, ड्रीप, रासायनिक खतं याचा सुमारे 1 लाख रुपये खर्च आलेला आहे. झेंडूचं रोप 2 रुपये 80 पैशाने हे रोप जवळजवळ 28,000चं रोप झालेलं आहे. आणि झेंडू चालू झाल्यापासून आमच्या हातामध्ये फक्त केवळ 2 आणि 3 रुपये, 4 रुपये असं बाजारभाव भेटतोय. टोटल हा खर्च पूर्ण अंगावर आलेला आहे. मजुरी सुद्धा फिटत नाहीये. हा भांडवल खर्च पूर्ण अंगावरती आहे आणि मजुरी आम्हाला पूर्ण खिशातून द्यावा लागतीये. याच्या अगोदर पिकं घेतली, कांद्याला बाजार नाही, फ्लॉवरला बाजार नाही, कशाच पिकाला बाजार भाव सध्या भेटत नाहीये.
30 गुंठे शेती झेंडू लावला होता. याला खर्च बराच आला आणि चालू झाल्यापासून बाजार नाहीच आहेत. जवळजवळ 4 महिने झाले बाजार नाही आहेत. आणि आता गणपती गणेशोत्सव आणि याची आशा होती आम्हाला नवरात्रीत काही, पण अजून काही बाजार वाढण्याचे चिन्ह दिसतेच नाही काही. त्याच्यामुळं आता उपटायची वेळ आली आम्हाला. आणि आता जवळजवळ 50,000 रुपये लॉस आहे याच्यात. आणि.
कांद्याच्या पडलेल्या बाजारभावामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यातून पाणी जरी काढलं असलं तरी हा शेतकरी मोठ्या आशेने फुलशेतीकडे वळाला होता, परंतु या झेंडूच्या पिकाने शेतकऱ्यांना पुरतं नाराज केलेलं आहे. सचिन डेरे, आपला आवाज, नारायणगाव.
वळूयात पुढील बातमीकडे. बातमी आहे ती बेल्हे येथील. बेल्हे आणि परिसरात साथीच्या रोगाने थैमान घातले आहे. अशातच तेथील ग्रामीण रुग्णालयात निवासी डॉक्टर नसल्याने रुग्णांची गैरसोय होत आहे. रुग्णालयात निवासी डॉक्टर नसल्याने सामाजिक कार्यकर्ते शंकर शिंदे हे भैरवनाथ मंदिर या ठिकाणी बेमुदत उपोषणास बसले आहेत. जोपर्यंत निवासी डॉक्टर उपलब्ध होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याची प्रतिक्रिया शंकर शिंदे यांनी आपला आवाजचे बेल्हा प्रतिनिधी रामदास सांगळे यांच्याशी बोलताना दिली. पाहुयात विस्ताराने.
बेल्हे या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये विविध गैरसोयींना ग्रामस्थांना सामोरे जावे लागत आहे. रुग्णांची गैरसोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी आरोग्यसेवक नाही आहे. निवासी आरोग्य सेवकाची या ठिकाणी आतापर्यंत नेमणूक झालेली नाही. निवासी आरोग्य सेवक जे आहेत ते एक महिन्यापासून या ठिकाणी दवाखान्यामध्ये हजर झालेले नाहीत. त्यामुळे या ठिकाणी बेल्हे ग्रामस्थ आणि समाजसेवक शंकर शिंदे यांनी या ठिकाणी उपोषण करण्याचं ठरवलेलं आहे. आपण काय सांगाल उपोषणाला बसून केलं?
आरोग्य अधिकारी गेले 25 वर्ष अनेक अनेक आंदोलनाच्या माध्यमातून या प्राथमिक आरोग्य केंद्रातील दुरावस्थेचा शासन दरबारी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला कुठलेही आत्तापर्यंत यश आलेलं नाही. 7/3/2016लाही उपोषण केलं होतं. DHO THO या अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासनं दिली, एक महिन्यात तुमची पूर्ण करतो, परंतु कुणीही त्याची दखल न घेता आजपर्यंत उलटा एक महिना झाला तेव्हापासून एकही निवासी डॉक्टर नाही आहे. आणि या प्राथमिक आरोग्य केंद्रात गेले 20 किलोमीटरवरून लोक येतात, मुक्कामी गाडीने येतात, त्यांच्या राहण्याच्या निवासीच्या सोयी नाहीत, त्यांना जाण्याला सोय नाही आहे. दिवसभर त्यांना त्या दवाखान्यात प्राथमिक आरोग्य केंद्रात ताटकळत बसावं लागतं आणि ताटकळत बसूनही त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये MO उपलब्ध नसतात. गेले एक महिन्यापासून MO उपलब्ध नाही. गावामध्ये डेंग्यूच्या साथीने थैमान घातलेलं आहे. कोणीही कर्तव्यदक्ष अधिकारी या ठिकाणी येऊन साधा चौकशी सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्रात केली नाही. वेळोवेळी THOशी संपर्क साधला असता ते सांगतात की आमच्या हातात काहीही नाही. आणि त्यांना ज्यावेळी ते उपोषण झालं त्यावेळी त्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं की मी आस्था समितीशी वेळोवेळी चर्चा करून तुमच्याशी संपर्क साधेन, पण ते कुठल्याही प्रकारचा संपर्क जिल्हा आरोग्य अधिकारी किंवा तालुका आरोग्य अधिकारी यांनी संपलेला नसल्यामुळे नाईलाजाने 6 महिन्याने आज गांधी ऑक्टोबर जयंती लोकांची व्यथा आणि यथा आणि व्यथा ऐकून 2 ऑक्टोबर रोजी गांधी जयंतीला मी उपोषण करण्याचे ठरविलेले आहे.
हे जे बेमुदत उपोषण तुम्ही सुरू केलेलं आहे त्याची पुढची रूपरेषा कशी असणार आहे?
जोपर्यंत आम्हाला ऑर्डरी 2 डॉक्टरांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत उपोषणापासून आम्ही बाजूला जाणार नाही.
मी गाव कामगार पोलीस पाटील बेल्हा गावच्या वतीने बोलत आहे की शंकर तुकाराम शिंदे हे आपल्या डॉक्टरच्या नवीन डॉक्टरची नेमणूक होण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. परंतु साहेब, या गावाला आणि या गावाच्या परिसराला मोठी बाजारपेठ आहे आणि याच्यामध्ये गोरगरीब जास्त लोक आहेत, यांना काय मोठे दवाखाने काय परवडत नाही आणि या सरकारी दवाखान्यामध्ये चांगले उपचार व्हावा यासाठी शंकर तुकाराम शिंदे हे वारंवार उपोषणाला बसतात. याची शासनाने नोंद घ्यावी आणि आमचा गावच्या वतीनं शंकर तुकाराम शिंदे यांना पूर्ण पाठिंबा आहे.
सरकारी दवाखान्यामध्ये डॉक्टर नसल्यामुळं शंकर शिंदे हे 2 वेळा उपोषणाला बसून बी जिल्हा परिषद याकडे लक्ष देत नाही. ते लक्ष लवकरात लवकर देण्यात यावे अशी मी बेल्हे ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. आणि जोपर्यंत या ठिकाणी 2 डॉक्टर दवाखान्यात हजर होणार नाही तोपर्यंत शंकरराव शिंदे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्याला सर्व ग्रामस्थांना शंकर शिंदे ज्यावेळेस उपोषणाला बसलेत त्यावेळेस सर्व ग्रामस्थांना बी उपोषणाला बसण्याची वेळ येऊ नये यासाठी सर्व जिल्हा परिषद प्रशासन आणि सर्व अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी आणि कुठल्याही प्रकारचे याला वाईट वळण लागू नाही देऊ अशी आमची विनंती आहे. जोपर्यंत याला डॉक्टर लोकांची या ठिकाणी नियुक्ती होत नाही तोपर्यंत जिल्हा परिषद प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन या ठिकाणी डॉक्टरांची नेमणूक करण्यात यावी अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
एक डॉक्टर फक्त 15 दिवस आले, संपला विषय. तिथे डॉक्टरची कमतरता आहे. दुसरी गोष्ट, वारंवार कवर आम्ही उपोषण करणार, फक्त पुढारी येणार आणि बोलणार.
बेल्हे या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये निवासी डॉक्टर नाही आहे म्हणून या ठिकाणी शंकर शिंदे हे दुसऱ्यांदा उपोषणाला बसलेले आहेत. त्या उपोषणासाठी आमचा समस्त ग्रामस्थ व आमच्या सर्व तरुणांचा पाठिंबा आहे. त्यातून आम्ही शासन दरबारी आणि जिल्हाधिकारी DHO Pawar साहेब यांची मी भेट घेतली असता त्यांनी मला सांगितलं होतं का वैद्यांची नियुक्ती केलेली आहे आत्ता एक हप्त्यापूर्वी. तर मी त्यांना विचारलं असता त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जा तिथे त्या वैद्याची निवासी डॉक्टर म्हणून आम्ही नियुक्ती केलेली आहे. परंतु आम्ही ज्यावेळेस 2 दिवस वाट पाहिली तरी ते वैद्य आले नाही. वैद्य एक दिवस आले आणि त्यांनी नागपूरला त्यांची बदली करून घेतली. दुसरे परत येणार म्हणून आम्ही तालुका अधिकारी बनकर यांना संपर्क केला तर ते केला असता ते म्हटले तुमच्या गावाला डॉक्टर यायला मागत नाही. तर मी म्हटलं आमचं असं गाव कोणतं याचं एक यायला मागत नाही, नेमकी अशी काय गडचिरोली तर नाही ना? आणि आमचं गाव एवढं सहकार्य सामंजस्य असताना तुम्ही आमच्या गावावर अशा प्रकारे का आरोप करताय? तर आम्ही सगळ्या प्रकारे सहकार्य करत असताना आम्हाला तुम्ही सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती केली आणि तुम्ही डॉक्टर द्यावं. तर त्यांनी नंतर जे तात्पुरते डॉक्टर म्हणून 2-2 तास यायचे, आले तर आले. इथलं OPD 250 ते 300चा OPD असतो, आठवड्यातून 1 ते 2 वेळा चक्कर मारले असता पाहतो. तिथलं ते घाणीचं साम्राज्य, 2 शिपाई असून ते कामसुद्धा व्यवस्थित करत नाही. आम्हाला ते जाऊन सांगावं लागतं का या असं करा तसं करा. याचा अर्थ असा होतो ऑफिसर जो आहे त्याचं काम आहे का बाकीच्या आपल्या खालच्या सेवकांना कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे, परंतु ते असं काही घडत नाही. जो येतो तो त्याची फक्त ड्युटी, जसं सरकारी ड्युटी म्हणजे आलो आणि गेलो, आला गोळ्या औषधं लिहून दिली म्हणजे काही ती काही सेवा झाली असं माझं म्हणायचा उद्देश आहे. तर त्यांनी चांगल्या प्रकारे सेवा केली पाहिजे. म्हणून मला माझं एकच म्हणणं आहे, या ठिकाणी आपल्याला 2 निवासी डॉक्टर हे पाहिजे आणि लवकरात लवकर मिळावे. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत शंकर शिंदे हे उपोषणापासून हटणार नाही. त्यांना आमचा संपूर्ण गावाचा पाठिंबा आहे असं मी जाहीर करतो.
कोणतेही मीडियाचा प्रतिनिधी उपस्थित झालेला नाही, अगदी वार्ताहर सुद्धा आलेले नाहीत, परंतु आपला आवाज या ठिकाणी आलेला आहे, चॅनल या ठिकाणी, प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि हा आवाज निश्चित शासनाच्या अगदी वरच्या स्तरापर्यंत जाऊन लवकरात लवकर याच्यावर विचार होऊन आमची मागणी पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्याबरोबर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बनकर साहेब आहेत. आपण त्यांना याबद्दलच्या प्रतिक्रिया विचारूयात. काय सांगाल?
सर, तालुक्यातील शंकर शिंदे, बेल्हे गावचे शंकर शिंदे यांनी जे उपोषण सुरू केलेले आहे त्यांच्या प्रमुख दोन मागण्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी एक निवासी डॉक्टर नेमणूक करणे आणि दुसरी जे दुसरं पद आहे वैद्यकीय अधिकाऱ्याचं ते शासनाच्या आकृतीबंधामध्ये इथलं कॅन्सल झाल्यामुळं दुसरं पद भरण्याबाबत. तर पहिल्या गोष्टीबद्दल असं सांगायचं आहे की वैद्यकीय अधिकारी, इथले जे वैद्यकीय अधिकारी होते डॉक्टर तांबडे, त्यांची आपण तक्रारीमुळं इथून बदली केली आणि त्यांच्या जागेवर आपण वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा प्रयत्न केला. दोन एक ऑर्डर काढूनही झाल्या, परंतु ते वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी हजर झाले नाहीत. परंतु आता शनिवारपासून डॉक्टर अनिल बिराडे या ठिकाणी हजर झालेले आहेत. म्हणजे तो पहिला प्रश्न आपण मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी ते निवासी राहून आरोग्य सेवा देतील याची खात्री मी आपल्याला देतो. आणि दुसऱ्या शंकर शिंदे यांच्या दुसऱ्या प्रश्नाबाबत जर बोलायचं झालं तर शासनाचा जो आकृतीबंध असतो तो दर 10 वर्षांनी येतो. तर मागच्या आकृतीबंधामध्ये बेल्हे येथील द्वितीय वैद्यकीय अधिकाऱ्याचं पद त्यांनी कॅन्सल केलेलं होतं, परंतु जिल्हा आरोग्य अधिकारी स्तरावरून आपण त्याबाबत पाठपुरावा करत आहोत. डॉक्टर देशमुख सर असल्यापासून हा पाठपुरावा आहे. आता डॉक्टर पवार सर आहेत, तेही पाठपुरावा करतायत. आता जो आकृतीबंध तयार होईल यामध्ये निश्चितपणे इथलं दुसरं पद भरलं जाईल आणि निश्चितपणे या प्राथमिक आरोग्य केंद्राला आपण न्याय देऊ शकू.
अशाही प्रकारचं म्हणणं आहे लोकांचं की डॉक्टरांनी कुठल्याही प्रकारचा चार्ज कुणालाही न देता त्यांनी या ठिकाणी त्यांनी हा दवाखाना सोडून दुसरीकडे गेले असं लोकांचं म्हणणं आहे. त्याबद्दल काय सांगाल?
सर, मला जर बोलायचं झालं तर तालुक्यामध्ये आपली 12 आरोग्य केंद्र आहेत, 2 आरोग्य पथकं आहेत, 4 आयुर्वेदिक दवाखाने आहेत. जर डॉक्टरांचा पोझिशनचा विचार केला तर तालुक्यामध्ये 20 वैद्यकीय अधिकाऱ्यांची गरज आहे वर्ग 2च्या, तर त्यापैकी फक्त आपल्याकडे 11 पदं भरलेली आहेत. वर्ग 3ची जर पदा विचार केला तर 9 पदांची आपल्याला गरज आहे, त्यापैकी फक्त 6 पदं भरले गेली आहेत. म्हणजे तालुक्याचा जर विचार केला तर जवळपास 24-26 पैकी 12 पदं आपली रिक्त आहेत. आणि त्यामुळं जो चार्ज देण्याचा प्रश्न येतो, आता जर डॉक्टर अनिल बिराडे इथं हजर झाल्यानंतर त्यांच्याकडे आपण चार्ज देऊ शकू, वर्ग 3 वैद्यकीय अधिकाऱ्याकडे आपण चार्ज देऊ शकत नाही. डॉक्टरांची इथून बदली केल्यानंतर मधल्या काळामध्ये आपण वर्ग 3 वैद्यकीय अधिकारी इथं नेमणूक करून इथलं सगळं आरोग्य सेवा आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, आम्ही मान्य करतो की त्यामुळे थोडंफार आम्ही कमी पडलो असू, परंतु निश्चितपणे त्या तालुक्यातील जनतेला आरोग्याच्या चांगल्या सुविधा देण्याचा आमच्या स्तरावरून प्रयत्न होत आहे. डॉक्टरांच्या जागा रिक्त असल्यामुळे त्यामध्ये खूप अडचण निर्माण होते. शासन स्तरावर आम्ही सतत बोलत आहोत, परंतु वरूनही काही अजून पोस्टिंग झालेली नाही आहे आणि त्यामुळं तात्पुरता चार्ज देऊन किंवा दुसऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्याची तात्पुरती नेमणूक करून आरोग्य सेवेचा प्रश्न मिटवण्याचा आम्ही थोडाफार प्रयत्न करत आहोत. आणि निश्चितपणे माझी शंकर शिंदेंना विनंती आहे की आम्हीही सकारात्मक आहोत, त्यांच्या मागण्यांबाबत खूप प्रयत्न करतोय आम्ही, परंतु आम्हाला जर डॉक्टर्स मिळाले तर निश्चितपणे आम्ही इथं पोस्टिंग करू. डॉक्टर्स भरण्याची प्रक्रिया ही तालुका स्तरावरून किंवा जिल्हा स्तरावरून होत नाही आहे, तरी मंत्रालय स्तरावरून होते. मंत्रालय स्तरापर्यंत पाठपुरावा गेले 4 वर्ष झालं आपण करत आहोत, परंतु अजूनही आपल्याकडे डॉक्टरांची इतकी पदं रिक्त आहेत, त्यामुळे थोडेसे अडचणी येत आहेत, पण निश्चितपणे आम्ही ह्या अडचणी सोडवण्याचा भविष्यात प्रयत्न करू.
बनकर साहेबांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी जे काही आरोग्य कर्मचारी आहेत आणि जे काही निवासी डॉक्टर आहेत यांचे पद भरपूर दिवसापासून रिक्त आहेत. त्यांच्या जागा भरण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे. या दवाखान्यासाठी बेल्हे या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयासाठी निवासी डॉक्टरांची गरज आहे, पण ते पद रिकामे आहे आणि भरपूर जागा अशा डॉक्टरांच्या रिकाम्या आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी निवासी जे डॉक्टर आहेत त्यांना या ठिकाणी येण्यासाठी अडचण होत आहे, असं डॉक्टर बनकर साहेब तालुका आरोग्य अधिकारी यांच्या म्हणण्यानुसार सांगितलं आहे. रामदास सांगळे, आपला आवाज, बेल्हे.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.